नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर RTEचं फॉर्म भरले असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांनी फर्स्ट स्टँडर्डसाठी तुम्ही RTEसाठी फॉर्म भरला असेल, ज्या पाल्यांनी आपल्या मुलांसाठी फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी आता सोडत निघालेली होती. सोडत म्हणजे लॉटरी लागलेली होती आणि ही लॉटरी लागलेली होती 7 तारखेला. आता जूनच्या 7 तारखेला लॉटरी निघालेली होती आणि या लॉटरीमध्ये ज्यांचे नावं निघालेले होते त्यांचे नावं अजूनही याद्या प्रसिद्ध झाले नाहीत. लक्षात घ्या, RTE कुणासाठी राहते, जे कमी कमकुवत किंवा 1 लाखाच्या आतमधील ज्यांचं उत्पन्न आहे असे मुलं उच्च शिक्षण किंवा वरचे शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी फर्स्ट स्टँडर्डसाठी या वर्षासाठी लक्षात घ्या, नर्सरी, KG 1, KG 2 नव्हतं, फक्त फर्स्ट स्टँडर्डसाठी 25% आरक्षण ठेवण्यात आलेलं होतं गव्हर्नमेंटकडून. आता कुणाकडे जे आपण कॉन्व्हेंटमध्ये शिकवतो, मग कॉन्व्हेंट शिकवण्यासाठी तुम्हाला 50,000, 60,000, 70,000 किंवा 30,000 वेगवेगळी फी वार्षिक असते. तर या 25% आरक्षणमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये शिकवलं जाईल कॉन्व्हेंटमध्ये. आता यावर्षी, मागच्या वर्षी मात्र nursery, KG 1, KG 2, first standard यांचं या पूर्णचा समावेश होता, पण यावर्षी फक्त फर्स्ट स्टँडर्डसाठी समावेश करण्यात आला होता. खूप पाल्यांचा इथं संभ्रम होता, खूप लोकांचं फॉर्म भरणं झालं नाही, कारण यावर्षी खूप कमी फॉर्म निघालेले होते. लक्षात घ्या, इथं गतवर्षीच्या तुलनेत अर्जांमध्ये घट झालेली आहे आणि यावर्षी फक्त 8,823 शाळांमध्ये 1,01,846 जे रिक्त जागा होत्या त्याच्यावर 3,64,413 अर्ज प्राप्त झाले आहेत. मागच्या वर्षी मात्र किती जागा प्राप्त झाल्या होत्या तर 42,879. लक्षात घ्या, तर याच्यामध्ये घट झालेली आहे यावर्षी, कारण फक्त फर्स्ट स्टँडर्डसाठी होतं. आणि महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे याच्यासाठी होता की जे RTEचे फॉर्म भरले होते त्यांची सोडत निघालेली आहे, 7 तारखेला सोडत निघालेली आहे, परंतु अजूनपर्यंत याद्या प्रसिद्ध झाल्या नाहीत. आता याचं कारण काय असेल? याचं कारण आहे उच्च न्यायालय दाखल याचिकेवर दिनांक 12 जून रोजी सुनावणी झाल्यानंतर RTE अंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे जसं त्यांचा तारीख आहे 12 तारखेला उच्च न्यायालयामध्ये, जसं त्यांचं सुनावणी होईल, सुनावणी झाल्यानंतरच याद्या प्रसिद्ध केल्या जाईल. आता तुमच्यांचं फॉर्म भरले, जे पाल्यांनी फॉर्म भरले आहेत, तुमच्या मुलांचे नाव लागले की नाही कसं ठरवणार? तर याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर ज्यांचे मुलांचे लॉटरी लागेल आणि त्यांचं नाव निघेल तर त्यांना फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला असेल, इथं लिहिलेला आहे, मोबाईल नंबर जो दिलेला असेल त्या मोबाईल नंबरवर मॅसेज येईल किंवा कॉल केला जाईल. हां, तर मॅसेज केला जाईल तुम्हाला. इथे लिहिलं आहे, RTE अंतर्गत 25% प्रवेशासाठी ऑनलाईन लॉटरी काढल्यानंतर पुढील काही दिवसात प्राप्त अर्जाच्या डेटावर संगणकीय प्रक्रियेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. संगणकीय प्रक्रियेद्वारे, ठीक आहे. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना अर्ज भरताना नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर दिनांक 12 जून नंतर SMS प्राप्त होतील. त्यानंतर पुढील प्रवेशासाठी प्रक्रियेबाबत सूचना देण्यात येईल. त्यास मॅसेज आल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा भेट द्याल त्याच्यानंतर समोरची जी प्रक्रिया असेल ते तुम्हाला सांगितले जाईल. लक्षात घ्या मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि जर तुम्हाला पुन्हा काही जर कन्फर्म म्हणजे कन्फ्युजन वाटत असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 8698648634. पुन्हा एकदा सांगतो, 8698648634 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही याच्यावर मॅसेज करून किंवा कॉल करून तुम्ही महाराष्ट्रात जेवढे काही ऑनलाईन पद्धतीचे कामं होतात, चाहे सर्टिफिकेट काढणे असो, शॉप ॲक्ट लायसन असो, पॅन कार्ड असो किंवा ऑनलाईनचे भरती असो, कोणतेही असो, तुम्ही ऑनलाईन व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट्स पाठवून फॉर्म भरू शकता किंवा माहिती विचारू शकता. तरी RTEसाठी अतिशय महत्त्वाची माहिती होती. 12 तारखेला तुमचं याद्या जाहीर होणार आहेत आणि 12 तारखेच्या नंतर तुम्हाला तुमचं निकाल लागले की नाही ते मॅसेज थ्रू ठरवणार आहे. तर तुम्ही मॅसेज बघत राहा, जो मोबाईल नंबर देईल त्याच्यावर मॅसेज येईल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला समोरची प्रक्रिया सांगितली जाईल. धन्यवाद.